नमस्कार मित्रांनो, कसे आहे तुम्ही सर्वजण? पुन्हा एकदा स्वागत आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आज आहे लक्ष्मीपूजन आणि माझ्याकडून व तुम तुम्हाला सर्वांना व तुमच्या परिवाराला हा शुभ दीपावली आणि लक्ष्मीपूजनाच्या पण हार्दिक शुभेच्छा. तर आज आपण जाणार आहोत दिवाळे गावाला. बेलापूरमध्ये जे दिवाळे गाव आहे तिथं भैरी देवाची पालखी आहे आज. व- वर्षातनं फक्त दोन दिवस देव बाहेर येतो, पाण्याच्या खाऱ्या पाण्यातनं बाहेर येतो देव. तर खूप म्हणजे खूप म- म्हणजे तिथं जल्लोष असतो खूप मोठा. तर आज आपण तिथेच जाणार आहोत पाया पडायला भैरी देवाच्या. बघूया, नशिबात असेल तर आपण पाया पडू. तर आणि ब- तुम्हाला पण मी दाखवेन पुढे कसं काय काय होतं. तर आता मी जा रबाळे स्टेशन जातो, लेट पण झालाय थोडा. तर आपण डायरेक्ट रबाळे स्टेशनला जाऊन भेटूया. तर मित्रांनो आता आम्ही चाललोय रबाळे स्टेशनला. तिथं आमची बहीण आहे कस्तुरी, तीच आम्हाला दिवाळी गावाला नेणार आहे. तर आता तिथं जात आहे आणि तिला पण दाखवत भेटतंय आणि मी तुम्हाला पुढे भेटतो. तर मित्रांनो आता आम्ही आलोय नेरूळला. अं, मग रबाळेला ट्रेन भेटली नाही, लगेच भेटली आम्हाला ट्रेन, म्हणून आम्ही आता नेरूळला आहो. आणि आमच्या बहिणी बहिणी वगैरे तिकडं उभ्या आहेत लेझी डब्याला. तर आता आम्ही ते नेरूळला आलोय, तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही नेरूळला. आता आम्ही बेलापूरला जाऊन भेटतो आणि तुम्हाला दाखवतो कसं जायचं दिवाळे गावाला. तर आपण तिथे जाऊन भेटूया. तर मित्रांनो आता आम्ही आलोय बेलापूरला. इथे या आमच्या बहिणी. तर आम्ही खाली चाललोय. तर पुढे जाऊन भेटतो. तर मित्रांनो ही कस्तुरी आता ही आम्हाला नेणार आहे दिवाळे गावाला. आता इथून रिक्षा पकडायची ना?
हा.
इथून रिक्षा पकडायची ना?
हा.
कुठे जायचा? काय बोलायचं रिक्षावाल्याला?
दिवाळे गाव.
तर रिक्षावाल्याला मित्रांनो दिवाळे गाव बोलायचं आणि तिथं जाऊन सोडताय तो.
पुढे चला.
तर पुढे जाऊन भेटतो. आता आम्ही आलोय दिवाळे गावाला. आता ही आता जायचं माहित नाही कुठं. आता ही आता सांगाल तिथंच आम्ही जाऊ.
अरे मग आम्हाला इथे नाही ना, म्हणून पाया पडत.
मित्रांनो आता आम्ही गावात चाललोय. तर मित्रांनो आता आम्ही आलो इथे दिवाळे गावात आणि इथं लाईनीत थांबलोय.
आली तर मधून दिसून आहे आमच्या ते बघू.
ला लाईन जाम मोठी आहे, तर पुढे जाऊन तुम्हाला भेटतंय. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता जाम मोठी लाईन आहे आणि इथं बहिरीदेवाचा म्हणजे फोटो आहे. जाम गर्दी मित्रांनो वाढले. तर मित्रांनो जरा जाम गर्दी आहे आणि इथे देव आहेत आणि भैरीदेव आत आहे.
कृपा करून थोडं सहकार्य करा. लाईन येऊ द्या पुढे, लाईन येऊ द्या. लाईन वाले पुढे या तुम्ही. मोबाईल ठेवा पहिला, तो मोबाईल ठेवा, दर्शन घ्या आणि निघा.
चल तिकडे जायला
दर्शन झालं तर बाहेर चला.
तर मित्रांनो आता आमचं द- भैरी देवाचं दर्शन झालेलं आहे आणि आ- आता आम्ही अं, बोटीवर चाललोय. बहुतेक नक्की नाही, तर आता तुम्हाला पुढे भेटतो आणि काय होतं ते नक्की सांगतो. तर मित्रांनो आता तुम्ही बघू शकता इथं आम्ही आलोय अं, दिवाळे गावच्या कोली म्हणजे कोलीवाड्याच्या इथं. इथं बोटी बिटी तुम्ही बघू शकता. एकतर समुद्रामध्ये पण आहे, बघू शकता इथे पण आहेत. यो आहे दिवाळे गावचा कोळीवाडा, दिवाळे कोळीवाडा. बघू शकता वेगवेगळ्या प्रकारचे इथं बोटे आहेत.
चांगलाच येणार आहे तुम्हाला.
सध्या घरी आलेलो आहे, खूप थकलोय, म्हणजे तर ट्रॅव्हलिंगमुळे थकलोय आणि खूप म्हणजे खूप फारशी अं, मज्जा पण आली आणि खूप प्रसन्न पण वाटलं देवाचं दर्शन घेऊन, भैरी देवाचं. दोन दिवसाचा मित्रांनो देव येतो आपल्या दिवाळे गावात आणि दुसऱ्या तिसऱ्या दिवशी उद्या विसर्जन आहे मित्रांनो देवाचं. तर आपल्याला काय जाणं पॉसिबल नाही म्हणून आज आपण जाऊन पाया वगैरे पडून आलो व्यवस्थित आणि खूप चांगल्या पद्धतीने दर्शन झालं व तिकडचे म्हणजे माणसं वगैरे ते चांगले होती, त्यांनी दर्शन वगैरे आम्हाला दिलं आणि म्हणजे खूप मजा वाटली. आणि तुम्हाला मी दिवाळे कोळीवाडा पण दाखवला. म्हणजे जा- असंच फक्त कि- किती मोठं समुद्र आहे मित्रांनो, तुम्ही ते बघितलं. आता मी खूप घरी आलो, थकलोय आणि आता लक्ष्मीपूजन पण आहे, त्याची पण तयारी चालली आहे. तर आता ते पण करायचंय. तर तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye.